मारली आम्ही शिट्टी तुम्हाला.
हा
काय करणार आहे तू शिटी मारली तरी?
काय करणार तुम्ही?
ए नीट
ए,
ए सोड
ए सोड,
ए,
ए हात सोड, हात
तू,
तू हात काय करते?
सोड, हात धरायचा नाही.
हात धरायचा नाही, नाही तर
सोड ए, थांब तू.
काय दिन काय नका ठेवून.
एक कानाखाली बाजूला सनसनी.
ए थांब बरं, दे बरं,
ए
हो,
शांत बस तू.
शांत आहेस, तुला हात नाही लावायचा.
काय हात लावायचा नाही मग हाणते का डायरेक्ट मग?
गप्प आहे, गप्प बस.
हानते का?
ए काय झालं?
हाणन नाही तर काय पण करेल.
आणि म्हणजे काही पण करेन.
ते आम्हाला बघून शिट्टी वाजवते ते.
शिट्ट्या मारते पोरीला बघून.
आम्ही आमच्या रोडने चाललो, हे आले कुशा शिट्टी वाजवते.
आम्ही आमचं शिट्टी वाजवतोय.
का शिट्टी वाजवतो?
का म्हणजे तू थांब ए, तुला काय करायचंय?
आम्ही आमचं वाजवतो शिट्टी.
कोण आहे तुझ्या?
त्या काय बहिणीत का तेव्हा ती?
ती आई बहीण ती तुझी असेल, माझी होणारी बायको आहे ती.
हा. बायको तुझी होणार आहे. मग आम्ही काय करू मग?
काय
मग तुला कळत नाही का तू बी बिंगून फिराव म्हणून?
अरे पण तुला कळतं का तू कुणाला शिट्टी मारतोय?
अरे काय झालं शिटी मारली म्हणून?
अरे पण तिकडे जाऊन मार ना.
तिकडं कुठं?
तिला कुठं मारायची आम्ही शिट्टी? आम्ही मारतोय आम्ही इथं.
स्टँडवर जाऊन मारायच्या, तुमच्या बहिणीसमोर मारायच्या शिट्ट्या.
आम्ही का स्टँडवर मारू?
गप्प आहे तू, जास्त नको बोलू, तू
आम्ही का स्टँडवर मारू शिट्टी?
ए
शांत बस.
जास्त नको बोलू, कान फाड फोडन.
शिस्तीत राहा, शिस्तीत राहा.
शिस्तीत म्हणजे काय
काय आहे ती?
काय? ठेव गाडीवर ठेव.
तुला अजून पण सांगतोय शिस्तीत राहा.
ठेप रे तू.
कुठे यांच्या नादी लागताय?
आम्हाला कुठे इंटरेस्ट आहे ह्यांच्या नादी लागायला.
हा होय.
मग आम्हाला पण इंटरेस्ट नाही आम्ही.
ए निघा
हा हा हा, मांजरासारखा यायचं आडवं.
हा, मांजरासारखे झाडू.
निघा.
कुठं
कुठून आम्ही?
बरे
कुठं नाही का?
तुला भांडणच करायचे ते,
हा करायच्यात.
भांडणच करायचे तुला.
हा करायचं.
जाऊ द्या ना, नका ना भांडू.
रडलाय.
कोण?
रडतय तो का ती, डोळ्याला पाणी आलंय किती.
ए गप्प आहे, शांत बस.
ए रडक्या रडक्या,
रडके बडकी.
किरण तू रानात चल, मी येतो त्यांना सोडून येतो. ए बसा गाडीवर. रानात चल मी आलो. आम्ही जातो सांग. बघतो तुम्हाला, तेच म्हणलं बघतो तुम्हाला.
बघतो काय. चल निघ तू.
ए नीट बोल.
ए,
शुभांजली
ए बस गाडीवर जा. किती छान आहेत माहिती आहे आम्हाला.
ए
काय
चल
शिस्तीत राहा, तुला अजून पण बोलतोय.
तू बी राहा शिस्तीत.
अरे तू जा आता, कर गाडी चालू जा.
तू जा.
इथंच रेटीन.
रेड वर.
आता वाजवा शिट्ट्या.
बहिणींसमोर तुमच्या.
हा.
चल.
हे बघितलं काय?
काय आहे ती?
ऊस आहे ऊस.
काय आम्हाला दाखवतो काय मग?
मग त्याला
ए, धरा रे याला.
काय रे?
काय म्हणत होता?
काय?
अय थांब ए, थांब ए.
ए, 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 माझं काय नाही बुवा. काय माझं नाही.
इकडे इकडे तू इकडे इकडे. काय रे पळत कसले रे गाय बन.
का तुमचं तुम्ही
तेच ना मग अपेक्षा पाहिजे जरा आमचा मुलगा नाराज झाला, बाकी काय नाही हो. नाही तर ते होता ते थांब पाहुण्याचं आहे.
काय हो? कोणाच कोण?
चालतंय या तुम्ही, मी सांगतो त्याला कधी येताय, फक्त मला फोन करून सांगा का आदल्या दिवशी. हा बरं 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 चालतंय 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 100%. हा ठीक आहे, ठेवू का? बरं. अरे
काय झालं?
पोरीकडचा फोन होता, ते तयार आहेत लग्नाला.
काय म्हणले?
पोरगीला आता काय केलं वाटतं त्यांनी समजून सांगितलं. पण ह्याचं काय, कुठे गेला तो?
अहो, तुम्हाला माहित नाही कुठे जातात भाऊजी?
कुठं जाते माझी काम धंदा देतोय सोडून, रानातलं बी घरचं बी, कुठं जातोय रोजच?
मग ते राजा माणूस आहेत, राजावानी राहतात ते. तुमच्यावानी होय सारखं काम काम काम.
हा वय चांगला राजा आहे मग तो.
हा मग
ही आता लग्नाचं बघायचं काय करायचं ती दिले सोडून.
बघते ना त्यांचं ते लग्न, आता लग्न तर आपण करून देणार आहेत, पण पोरगी तर तीच बघते ना.
आता ते पोरीवाल्याचाच फोन येतोय मला सारखं, काल बी आलता आज बी आलाय.
बघू द्या. हा मग असते कुठतरी गेले गेले असते कुठतरी मित्रा फित्रा.
पोरीला त्यांनी तयार केलंय. अरे कुठे गेले मग तू? तुझ्या लाडामुळेच झालं हे सगळं.
आता काय मी लाड केलाय?
मग तुझंच लाड होतो ह्यो.
हा
काम देतोय सोडून हिंडतोय, ते मी बघायचं आबाने बघायचं आहे का नाही? त्याचं काय कर्तव्य नाही काय?
आपण होऊ द्या लग्न होऊ द्या, चट माणूस संसाराला लागते नंतर.
अरे पण आता लग्नाला ती पाहुणे यायच्यात बघायला, गावात इथलीच असतात लोकाला, पोरग काय करतोय काय नाही करीत.
मग काय करत नाही तर काय भाऊजी काम?
काय करतोय त्यो?
हा मग करत नाही तर काय?
मला सांगायला लाज वाटत त्याची कधी कधी. नुसता राजा झालाय तो.
मग राजा माणसानेच राहतेत का तुमच्या असं?
हा राजा मी काय भिकारी राहतो मग?
हा
माझ्यामुळेच राजा माणसावर राहतोय तो. काय कमी येतोय तो? त्यांना पाहुण्याला सांगावं लागलं ते कंपनी इंजिनिअरिंग येईन तीन.
हा मग आता सांगावं लागतं, थोडंफार खोटं बोलावंच लागतं जमाजमीत, का सगळं खरं बोलून जमत आहे?
बघ मला काय कळत नाही, त्याला फोन कर, त्याला बघ ती बोलून घे काय करायचं ती, आणि त्याला सांग त्या पाहुण्यांचा फोन येतोय, ते उद्या परवा येते ना बघायला.
आणि मग आता उद्या परवा दिवशी आलं मग कसं काय कर,
उगा तुझ्यामुळे ती उगं येड्यावानी करायला लागलाय, गांढरलाय नुसता.
जाऊ द्या ते जाऊ द्या.
मग
आबा कुठे गेलेत काय माहिती?
आता त्या आबा बी मीच बघतो, त्या स्वप्नीला मीच बघतो, ही लग्नाचं मीच बघतो, सगळं घराचं मीच बघतो. मला काय काम आहे?
झालं का बोलून? झालं का बोलून?
काय झालं बोलून?
काय तुमचं सदा ना कदा तेच असतं.
तुझ्या भाषेत त्याला समजून सांग.
माझ्या भाषेतच समजून सांगते आणि तुम्हाला भाषाच वापरता येत नाही.
बघ तुला काय करायचं ते कर, आणि मी चाललो त्याला फोन करून बोलून घे.
कुठं चालले तुम्ही?
मग अरे बघावं लागेल ना कामाचं.
कुठं चालले?
कामाचं बघताय तुम्ही बी, मलाच राबू राबू घेतात.
मग मी पण बसतो त्या संग हिंडत.
हिंडतात ना आता काय, आता तर गावातून आलात.
गावात गेलो औषध बिवषध आणावं लागत आहेत फवारायला.
कुठे औषध?
आहेत गाडीत इथं. लगेच त्यांचा फोन आला मला आत्ता.
हा बरं झालं, बरं झालं.
बरं झालं काय? अरे तू त्याला काय बोलत नाही, मलाच बरं बोलत रे तू सारखे.
अरे तुम्ही काम सोडून जातात त्याचं काय?
मी काम सोडलं बरं, मी आजपासून कामच करीत नाही आणि ते तू बघून घे.
ते कशाला करते काम? त्यांचं अजून लग्न व्हायचं जायचंय.
मग कोण करीन? मग माणसं लावायचे रोजाने.
लावा मग माणसं.
बघ जा, पाडापाडा करत बसते.
एक असेच आहेत मर तिकडं. कुठं गेलेत काय नाही भाऊजी, आबा नाही तर भाऊजी नाही तर.
कसं काय चाललंय? बरं आहे ना?
बरं आहे, निवांत आहे एकदम.
वा.
तुमचंच काय?
माझं बरं चाललंय.
हा ना.
हा,
हम्म हम्म. काय नाही, बाकी निवांत आहे मग तुमचं?
माझं निवांतच आहे.
रानात काय?
रानात काही वांगी केलेली होती.
पोरांचं काय बरं चाललंय का?
पोरं बरी आहे, दोन्ही पोरं चांगली आहेत.
हा ना. हा ना.
हा, नाही आपली शेतीच करतात, शेतीच काम चालले, रानातलीच काम करतात.
कुठं सर्व्हिस बिर्विसला लागला का नाही? असं आहे. हा हा हा. बरं आहे, बरं आहे, बरं आहे. शाळा झाल्या का पूर्ण?
हा, शाळा शिक्षण झालं दोघांचं बी.
शिक्षण झालं. लग्न दोघांचं झालं का नाही झालं?
नाही, एकाच राहिले.
असं आहे. हा हा हा. चालतंय, चला मग काय आहे? जाऊ. अर्र.
अरे काय करतो? हा,
कोण पोर आहे ते?
उतर का खाली?
कोण पुरी?
हा.
हा, अरे तुझा भाऊ पोरगी बघाय गेलाय ना, तुला लग्न करायचंय ना, आणि तू असले धंदे करतो.
अहो ते कॉलेजला जातो म्हणतो, मी नुसतं सोडतो म्हणलं त्यांना, ते चाललंय.
बर. हे पुरी, तू कोण?
ओ, तुम्हाला काय करायची 12 चौकशा? हे ग बसले म्हणून तुम्ही ह्याचा फायदा घेणार का न बोलण्याचा?
शुभांजली, तुला काय नाही माहिती, तू बस, मी बोलतो नंतर तुम्हाला.
पण असे हे कोणती पद्धत आहे?
तुला सांगतो नंतर सगळं.
तुमचं काम बघा ना तुम्ही.
अरे काय बोलती पोरगी?
चला
मी बोलतो नंतर तुम्हाला.
चल ग मानसी, बस.
अवघड आहे.
बोलतो मी नंतर, येतो मी.
कोण आहे?
काय सांगू ना मला.
कोण आहे तुमचं पोरगा आहे का काय?
हा हा ना,
हा, पोरग वायाला गेलं राव.
आहे का नाही?
पोरग वायाला गेलं आणि त्याच्यासाठी भाऊ एवढा मोकार पळतोय आणि तुम्ही म्हणताय न काय मोकार घेण्या देण्याचं.
ठीक आहे, जातो मी.
Thank you.
आणि जरा रागावरती Control ठेवत जावा.
Hello.
तिला रागावरती कंट्रोल नाहीये,
हो ना, जाऊ द्या, असा फ्लो फ्लो मध्ये बोलूनच गेले.
तिचा राग नाकावरती.
चला ना, चहा चहा पाणी का?
नाही नको, मी येत नाही.
वहिनी असेल घरात, चहा घ्यायचा?
नाही नको, जातो मी लगेच.
आबांना बोलू का?
नाही नाही नको, मी भेटतो नंतर त्यांना.
ओके ठीक आहे, चालेल, नीट जावा.
हा.
चल.
चला बाय.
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 चल.
एक मिनिट, चप्पल काढू दे.
हा काढ.
खूपच झालं. त्यात नदी देखील.
ठीक आहे, आतमध्ये असेल वहिनी, थांब बघ बरं आहे का कोण आतमध्ये? नाही आहे का? जाऊ दे, वहिनी गेली असेल रानात, नाहीतर शेजारच्या काकूंकडे गेले असेल, गायकवाड काकूकडे.
हा ना, शेजारी गेल्यावरती एक तास काय उठतच नाही.
हम्म. <laughs> माहिती आहे ना तुला गप्पा.
<laughs> कारण की माझ्या मम्मीचं पण तसंच आहे, गप्पा खूप लागतात बायकांना.
हा ना, तेच की आपणच बघ की किती टाइम स्पेंड करतो एकमेकांसोबत मग.
हा बरोबर आहे. गप्पा म्हणले की त्यांना असं वाटतं खूपच.
हम्म. <laughs> उद्या पण जायचं फिरायला, रील्स काढू.
हो जाऊ की. हो रील्स काढू. तू दाखवत होती ना मगाशी?
हा.
हा अच्छा, ती पण दाखव, तशी काढू आपण. हा.
तीच रील्स. हो बरं, तुला एक सांगणार होते मी, हे जे होते ना, तू विचारलंच नाही मला.
हम्म. काय ग? हम्म. हा नाही विचारलं, विचारणार होती कोण आहे.
अग जे मला मुलगा,
अचानक हिरो टाईप एंट्री वगैरे, काय काय मॅटर आहे?
अग तुला जे सांगितलं होतं ना मी, मला स्थळ आलत ते कार्टून सारखं, ते हेच होत.
हा हा हा, ते हे होते.
हा.
आणि तू नाकार दिला बोलली ते मग काय?
काय काय माहिती त्यांच्या मनात काय, पण मी ना का ते चिडलेत माझ्यावर खूप, तरी पण त्यांनी येऊन मला वाचवलं.
छान आहे की ग.
बघ ना.
उलट हे चांगले, तू नाकार देऊ नको स्थळाला.
ठीक आहे, तसा विचार करेल मी.
मस्त आहे उलट.
तुला आवडला?
हो छान आहे, म्हणजे केअरफुल आहे ग जास्त, त्याच्यामुळे भारी वाटते. <laughs> कारण की पार्टनर केअरफुलच पाहिजे ना.
<laughs> ठीक. ते पण खरंय.
हम्म.
काय झालं?
आला का सोडून त्यांना? हा, पण ती कोण होती?
आलो.
लईच त्यांच्या बाजूने बोलत होता.
अरे ज्या पोरीला लग्नासाठी गेलतो का नाही बघायला, ती पोरगी हीच होती.
हा,
त्यामुळे त्यांना नाही का तिथनं वाचवून घरी गेलतो सोडायला.
तू गेला निघून, पण ती माझ्या मागं लागली ना परत.
जाऊ दे, नको टेन्शन घेऊ.
अरे जाऊ दे.
ते ते जाऊ दे.
हा, काय
विषय काय झाला माहिती आहे का? पप्पांनी मला बघितलं त्या पोरींसोबत.
मग आता
तुला माहिती आहे माझा बाप कसा आहे.
गोंधळ घालणार घरी येऊन मग आता.
बाप
एक तर त्यांच्या तावडीतून सुटलोय मी परत.
काय चाललंय?
तर
काय नाही, मी थांबलो होतो असंच बोलत.
ठरव का तुझ्या मनाने काय करायचं? मी तर तुझा विषय सोडून दिलेला आहे. तुझं काही नाही, तुझ्या पद्धतीने तू बघ.
सांग, तुला तर माहिती आहे सगळं.
हा, तू कामातून गेलाय आता, तुझं काही खरं नाही.
माझं थोडे ऐकणार आहेत.
अहो पण त्या तुम्ही समजताय तसं खरंच काय नाही.
काहीच सांगू नको मला तुझं.
ऐकून तर घ्या एकदा.
काय ऐकून घ्यायचं रे? काय राहिले? काय ऐकून घ्यायचं राहिले?
अहो, त्या पोरीचं आणि माझं तसं खरंच काय नाहीये, तुमचा एक गैरसमज झालाय.
काय गैरसमज? कसला गैरसमज असं?
अहो काका, पण आमचं ऐकून तर घ्या, आम्ही काय म्हणतोय ती.
काय ऐकायचंय?
तुम्ही ऐकून घ्यायला तयार नाही तर.
अहो, जरा ऐकून तर.
मला ऐकायचंच नाही काय. त्या पोरीला परत भेटायचं नाही, बोलायचं नाही. आणि तुला जर वाटत असेल की तुझं लग्न व्हावा तर माझं ऐकावं लागेल तुला. त्या पोरीशी बोलायचं नाही, त्या पोरीला काय म्हणायचं नाही, त्या पोरीचा विषय काढायचा नाही माझ्यासमोर. तुला सांगितलेलं कळलं का?
अहो काका, पण ऐकून तर घ्या. अरे.
बघितलं नाही असं.
मग आता?
काय आता?
बघ भाऊ, आता तुला काय करायचं ते कर, मी पण जातो. मग तू वाचलोय मार खाता खाता.
अरे, एकांतर समजून घ्या राव. जाऊ दे, वहिनीला जाऊन सांगतो, वहिनी बरोबर घेते सांभाळून.